आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी सरकारने ह्या योजनेचे नियम बदलले, जाणून घ्या. 22 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आज आपण सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. तुम्ही केंद्रीय कर्मचारी असाल तर केंद्र सरकारच्या आरोग्य योजनेचे CGHS नवीन नियम तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतात. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने अलीकडे CGHS card धारकांसाठी ऑफिस मेमोरँडम OMद्वारे नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत, ज्यामुळे आरोग्य सेवांचा प्रवेश आणखीन सुलभ होईल. हे पाऊल लाखो सरकारी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी मोठा दिलासा देणारे ठरू शकते. काय आहे सुधारित नियम? नवीन नियमानुसार CGHS कार्डधारकांना यापुढे आपत्कालीन परिस्थितीत उपचारासाठी रेफरलची आवश्यकता भासणार नाही. याचा अर्थ आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास तुम्ही त्वरित कॅशलेस उपचार घेऊ शकता. ह्या व्यतिरिक्त CGHS लाभार्थी देशातील प्रमुख सरकारी रुग्णालय जसे की All India Institute of Medical Sciences, AIIMS आणि टाटा मेमोरियल इथे कॅशलेस सेवांचा लाभ घेऊ शकतात. तसेच सामान्य परिस्थितीत CGHS wellness सेंटरकडून मिळालेला एकल रेफरल 3 महिन्यासाठी वैध राहील. या कालावधीत लाभार्थ्यांना 3 तज्ज्ञांचा सल्ला घेण्याची आणि जास्तीत जास्त 6 वेळा सल्ला घेण्याची परवानगी असेल. पूर्वी लाभार्थ्यांना प्रत्येक वेळी नवीन रेफरल आवश्यक होते, परंतु आता ही प्रक्रिया सुलभ झाली आहे. रेफरल कधी आवश्यक आहे? तथापि 3000 रुपयापेक्षा जास्त किमतीच्या विशेष चाचण्यासाठी रेफरल आवश्यक असेल. याशिवाय कोणत्याही प्रक्रियेसाठी हॉस्पिटलायझेशन आवश्यक असल्यास त्यासाठी देखील पूर्व परवानगी घ्यावी लागेल. परंतु किरकोळ प्रक्रिया आणि नियमित तपासणीसाठी 3 महिन्याच्या संदर्भ कालावधीत कोणत्याही अतिरिक्त मंजुरीची आवश्यकता नाही. वयोमर्यादेत बदल. सरकारने सेवामध्ये प्रवेश करण्यासाठी पात्रतेची वयोमर्यादा 70 वर्षापर्यंत कमी केली आहे, जी पूर्वी 75 वर्षे होती. ह्या बदलामुळे अधिक लाभार्थींना फायदा होण्याची शक्यता आहे आणि ते पूर्वीपेक्षा अधिक सहजतेने आरोग्य सेवामध्ये प्रवेश करू शकतील. CGHS म्हणजे काय? CGHS ही आरोग्य विमा योजना आहे, जी केंद्र सरकारी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना आरोग्यसेवा पुरवते. या अंतर्गत लाभार्थी देशातील कोणत्याही पॅनलमधील हॉस्पिटल किंवा दवाखान्यात कॅशलेस उपचार घेऊ शकतात.